नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. श्रावण महिन्यामध्ये आज आपण घेवर कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला आपण वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. घेवर बनवताना तूप आणि मैदा हाताने फेटून बनवले जाते. तर हे काम मी आज सोप्या पद्धतीमध्ये करणार आहे. तर इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे आणि त्यामध्ये मी तूप घालते आणि यामध्ये बर्फ घालून आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. तर हे बघा, इथे हे असे झाले आहे. आता यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. तर मी एक बाऊल मैदा घालते आणि यामध्ये एक चमचा मी बेसन घालते आणि एक बाऊल मी थंड पाणी घालते आणि हे आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर हे बघा, हे बॅटर असे तयार झाले आहे. हे बघा, यामध्ये काहीच गुठली वगैरे नाही आणि छान असे स्मूथ बॅटर तयार झालेले आहे. तर आपण एका बाऊलमध्ये हे मी काढून घेतले आहे आणि त्यामध्ये मी पाणी घातले आहे. आता आपण हे बॅटर आहे हे बाजूला ठेवून देऊया. शुगर सिरप तयार करून घेऊया आपण. तर मी एका पॅनमध्ये साखर घेते आणि एक बाऊल साखर आहे तर मी अर्धा बाऊल पाणी घेते. तर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर इथे चांगले मी मिक्स करून घेते. पाण्यामध्ये साखर वितळून एक उकळ आली की इथे साखरेचा पाक तयार झाला आहे. हे बघा, चिकट चिकट झाला आहे. तर आता आपण हे साखरेचा पाक बाजूला ठेवून रबडी तयार करून घेऊया. तर इथे पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी एक बाऊल दूध घालते आणि एक बाऊल मी यामध्ये मिल्क पावडर घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. दुधामध्ये मिल्क पावडर चांगली मिक्स झाल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. तर इथे बघा, छान असे मिक्स झाले आहे. आता मी वेलची पावडर घालते आणि थोडी साखर घालते आणि हे आपण चांगले परत मिक्स करून घेणार आहोत. रबडी तुम्हीही दुधाची सुद्धा करू शकता. इथे मी मिल्क पावडर मिक्स करून केलेली आहे, म्हणजे ती पटकन रबडी बनते. तर इथे बघा, रबडी तयार आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि हे चांगले बॅटर आहे हे आपण एकदा परत मिक्स करून घेऊया आणि हे एका बॉटलमध्ये मी भरून घेणार आहे. तर इथे मी अशी बॉटल घेतली आहे, त्यामध्ये मी हे बॅटर आहे ते मी भरून घेते. हे बॅटर बनवताना हे जास्त घट्ट बनवायचे नाही आणि थंड पाण्याचा आणि बर्फाचा वापर करायचा, म्हणजे घेवर छान बनले जाते. तर इथे मी तूप घेतले आहे आणि तूप हे चांगले गरम झाले आहे. तर यामध्ये आता आपण घेवर घालून घेऊया. हे बॅटर आहे हे आपण तुपामध्ये थोडे थोडे घालणार आहोत.
तुम्ही चमच्याने जरी घातलात तरीही चालेल, पण इथे मी बॉटलचा वापर केला आहे म्हणजे ते अगदी सोपे आहे. इथे बघा मध्ये मी चमच्याने गोल करून घेते आणि हे बघा असे ब्राऊन झाले आहे आणि हलगच काढायचे बाजूने, जास्त जबरदस्तीने काढू नका नाहीतर ते तुटले जाईल. हे बघा इझिली येतात ते. हे तूप चांगले नितळवून घ्यायचे, नाहीतर हे तुम्ही जाळी घ्या एक आणि त्यावरती ठेवा म्हणजे चांगले नितळले जाईल. आता इथे सर्व घेवर बनवून तयार आहेत. तर मी एका घेवरवरती शुगर सिरप घालते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. आता आपण ह्या घेवरवरती रबडी घालून घेऊया. तर रबडी आहे ही व्यवस्थित लावून घ्यायची आणि त्यावरती मी ड्रायफ्रूट्स घालते. आता इथे हे घेवर तयार आहे. तर हे घेवर मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत आणि टेस्टी असे हे घेवर तयार झाले आहे. हे खायला खूप टेस्टी लागते. हे घेवर तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.